Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, सध्या डेली विअर, काठपदर, डिझायनर साड्यांमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. ओकेजननुसार आपण साड्यांची निवड करत असतो. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या मोस्ट ट्रेंडिंगमध्ये असलेल्या साडीचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट शायनी ऑर्गेन्झा साड्या फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या साड्यांना ब्युटिफुल काठ असल्यामुळे महिला काठपदर साडी न नेसता अशा ऑर्गेन्झा साडी नेसण्याला खूप पसंती देत आहेत. या साडीवरती ऑल ओव्हर सिरोस्की वर्क पाहायला मिळते, जे की फारच आकर्षक आणि सुंदर दिसते. ह्या साड्या लाईट वेट, सॉफ्ट आणि शायनी कलर्समध्ये अवेलेबल असतात. तसेच साडीच्या बॉर्डरला गोल्डन जरी विविंगसुद्धा करण्यात आलेली आहे. खास प्रसंगी नेसण्यासाठी जर तुम्ही अशा क्लासिक आणि रिच फॅब्रिकच्या साड्या निवडलात तर साडीमध्ये यंग, स्मार्ट आणि स्टायलिश नक्कीच दिसाल. तसेच साडीच्या बॉर्डरच्या कलरचा ब्युटिफुल कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज देखील दिलेला आहे. या साडीवरती एल्बो स्लीव्ज, बोट नेक किंवा स्वीट हार्ट नेकमध्ये ब्लाऊज स्टिच करून घेतलात तर फारच क्लासिक आणि रिच लुक क्रिएट करू शकता. ह्या साड्यांमध्ये पेस्टल कलर्स अवेलेबल आहेत आणि पेस्टल कलरच्या साड्या ह्या नेहमीच क्लासिक लुक देतात. I hope की तुम्हाला सुद्धा ही ट्रेंडिंग ऑर्गेन्झा साडीचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल, तर तुम्हीसुद्धा अशा साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या ब्युटिफुल साडीच्या पदराला टसल्स देखील लावलेले आहेत. जर तुम्हाला वयापेक्षा तरुण आणि यंग दिसायचं असेल तर साडीमध्ये नेहमीच ट्रेंडिंग, आकर्षक आणि वेगवेगळ्या ट्रेंडिंग कलर्समध्ये साड्यांचे डिझाईन्स निवडा, ज्यामध्ये तुम्ही फारच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसाल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.